आज महिन्याभरान ताव मारलो. चुरचुरीत तळलंय पापलेट. पापलेट आणलं, स्वच्छ धुतलं, साफ केलं, त्याका आला लसूण पेस्ट, मीठ, हळद आणि लाल तिखट आणि आगळ लावलं आणि पंधरा वीस मिनटं ठेवून दिलं. आणि एक इसवणाचे पण थोडे तुकडे भाजले, कारण इसवण आणि पापलेट आणलेलं. नंतर रवो आणि तांदळाचा पीठ मिक्स केलं, त्याच्यात ते घोळवलं आणि चुरचुरीत तळून घेतलं. आमका ना गरम गरम खाऊक खूप आवडतं आणि महिन्याभराचा खावचा असा ना, त्यामुळे समाधान एकदम वाटलं. पापलेट एकदम ताजा फडफडीत होता. जास्तही मोठी नाही होती, पण होती ती ताजी होती. असे अलटून पलटून ना तांदळाचं पीठ आणि रवो लावून भाजलाच की चुरचुरीत लागतं. ह्याच्यावर सोलकढी असली तरी चार घास जास्त जातले, कारण महिन्याभराचा खावचा असा. असा पापलेट आणा, चुरचुरीत तळा, खावा, एकदम भारी लागतं. आणि खूप दिवसांनी असला की त्या समाधानान खाल्ला जाता. आवडतला तुमका आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब.